ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अक्कलकोट स्वामींच्या पादुका गणेश पार्कात स्वामी भक्त सुनील काशीद यांच्याकडून महाप्रसाद वाटप. कोल्हापूर बोंद्रे नगरातील गणेश पार्क पहिल्या गल्लीतील सुनील काशीद यांच्या घरी अक्कलकोट स्वामींच्या पादुका आज दुपारी आणण्यात आल्या.
स्वामींच्या पादुका येणार म्हणून पायघड्या घालण्यात आल्या होत्या. त्यानंतर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. त्यानंतर गणेश पार्क पहिली गल्ली ते आठव्या गल्लीपर्यंतचे महिला व पुरुष भक्तांनी दर्शन घेतलं. त्यानंतर स्वामी भक्त सुनील काशीद यांनी भक्तांना महाप्रसाद वाटप केला. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.
स्टार्ट.
श्री स्वामी समर्थ. माझे नाव सुनील लक्ष्मण काशीद. मी एकोणीसशे नव्वद साला अक्कलकोटला जाऊन आलो. तेव्हापासून मी महाराजांच्या सेवेत आहे. मला त्यांच्यामुळं प्रचंड प्रचिती आली. मी रमेश स्वामी म्हणून आमच्याकडे होते, तिने मला पादुका म्हणजे पालखीच दिली शिवाई पेठेत पहिल्यांदा. तिथं मी आठ वर्ष पादुका आणल्या आणि पालखी पण आणली. आणि तिथनं पुढं मधल्या पिरियडमध्ये कोरोनाच्या ह्याच्यात ते थांबले. त्यानंतर मी इथं घर घेतले पद्मावती पार्कमध्ये पहिल्या गल्लीला. तेव्हापासून इथं मी तीन वर्ष सलग तीन वर्ष, आजचे ह्या वर्षीचे तिसरं वर्ष मी इथं पादुका आणतोय. इथली लोक आवर्जून स्वामींचा प्रसाद आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि त्याचा लाभ घेतात.
स्टार्ट.
श्री स्वामी समर्थ. मी श्रावणी सुनील काशीद. अं, ज्यावेळीपासून मला कळायला लागलं त्यावेळीपासून मी महाराजांच्या सानिध्यात आहे. त्यांनी भरपूर मला आजपर्यंत भरपूर प्रचिती दिली. प्रत्येक अं, संकटांपासून मला त्यांनी आणलं इथंपर्यंत. आणि अं, गेले तीन वर्ष आम्ही इथं बोंद्रेनगरमध्ये पाद पादुका आणतोय अक्कलकोटच्या. भरपूर आमचा सोहळा भरपूर मोठा होतोय आणि असंच इथून पुढे पण सोहळा त्यांचा त्यांनी आमच्याकडून करून घ्यावा. आणि अ, भरपूर म्हणजे अ, मा- आमचे मित्र परिवार परत इथले अ, सर्वजण येऊन प्रसादाचा परत दर्शनाचा लाभ घेतात. आणि असंच ह्यांनी आमच्याकडनं आजपर्यंत सेवा करून घेतली, तशीच इथून पुढे पण सेवा करून घेऊ देत आणि ह्यांचा आशीर्वाद आम्हाला परत कायमस्वरूपी राहू दे एवढीच इच्छा आहे.